परभणी ते मुंबई लाँग मार्च असा निघालेला आहे आणि माझ्यासोबत आहे भीमराव दादा हाती आंबे. सर, परभणी ते मुंबई असा लाँग मार्च आपण काढलेला होता, सांगा.
महाराष्ट्र शासनाने परभणी शहरामध्ये ज्या पद्धतीने पोलिसाचा वापर करून आंबेडकरी जनतेवर अन्याय अत्याचार केले, पोलिसांनी जल्लादा टाईप जे मारहाण केल्या, त्याच्यामध्ये आमचा एक बंधू संविधानप्रेमी शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला आणि त्यामध्ये त्याच्या तणावाखाली या मराठवाड्याच्या आंबेडकरी चळवळीचे बुलंद तोफ असलेले विजयबाबा वाकोडे यांचंही निधन झालं. बीडमध्ये मस्साजोगला सरपंच संतोषभाऊ देशमुखची हत्या झाली. या सगळ्या घटनांच्या विरोधात हा लाँग मार्च आहे. शासन जोपर्यंत या पोलिसांनी मारहाण केली त्या सगळ्या पोलिसांवर 302चा गुन्हा दाखल करत नाही, या कुटुंबाचं पुनर्वसन करत नाही, या कुटुंबाला आर्थिक मदत देत नाही आणि शासनाने जो न्यायालयीन आयोग नेमला त्या न्यायालयाची न्यायमूर्ती बदलत नाही, तोपर्यंत हा लाँग मार्च चालू आहे. हा लाँग मार्च मुंबईपर्यंत धडकणार आहे 18 फेब्रुवारीला आणि मुंबईमध्ये हजारो संख्येने लोक सामील होणार आहेत. आपण पाहताय परभणीपासून निघालेला लाँग मार्च रोज त्याच्यामध्ये हजारो संख्येने लोक सामील होत आहेत, येत आहेत, जात आहेत. प्रचंड वातावरण मराठवाड्यात आहे आणि आंबेडकरी जनतेला आमच्या घरी उद्या सोमनाथ सूर्यवंशी होऊ नये म्हणून सगळी जनता परेशान आहे, हादरलेली आहे. ती सगळी जनता या लाँग मार्चमध्ये सहभागी आहे. पुढील मी मराठवाड्यातल्या नंतर पूर्ण महाराष्ट्रातल्या आंबेडकरी जनतेला विनंती करतो की या लाँग मार्च दोन शहीदांच्या मुलांच्या साठी निघालेला आहे. या अनाथ झालेल्या मुलांसाठी महाराष्ट्रातल्या जनतेने या लाँग मार्चमध्ये शहीद व्हावं, सहभागी व्हावं आणि शहीदाला आदरांजली व्हावी आणि शहीदाच्या कुटुंबाला शासनाकडून मदत मिळण्यासाठी प्रयत्न करावा.
सर, शासनाकडून आपल्याला काही आश्वासन मिळालं आहे का आतापर्यंत?
शासनाकडून अजून काहीही लेखी असं आश्वासन मिळालेलं नाही. आमच्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर त्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत, पण म्हणावं तसं ठोस आश्वासन न मिळाल्यामुळं कुठलीही आंबेडकरी जनता हा लाँग मार्च थांबवायला तयार नाही. शासनाकडून ठोस आश्वासन मिळालं, या मागण्या मान्य झाल्या तर हा लाँग मार्च नक्की थांबू शकतो, पण शासन त्या दृष्टिकोनातून फारसे भरीव प्रयत्न करतायत असं वाटत नाही.
धन्यवाद.